काल परवा परवा दिवशी राहुल गांधीची विरोधी पक्षनेतेपदी पदी निवड झाली. या निवडीनंतर Congress आणि INDIA अलायन्स या आघाडीच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये दांडगाच्या दांडगा उत्साह दिसून आला. सर्वत्र सोशल मीडिया व्यापून गेला. त्यानंतर कालच स्पीकर जे ओम बिर्ला आहेत त्यांना घेऊन जाण्यासाठी ज्यावेळी राहुल म्हणजे त्यांच्या आसनाकडं सत्ताधारी आणि विरोधकांनी नाहीच असते, विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गेला आणि आपले पंतप्रधान तर होतेच मोदीजी. आणि मोदीजी आणि Rahul Gandhi मोदीजींच्या सोबत जाऊन त्यांना ज्या कॉन्फिडन्सनं हात मिळवणी केली त्यावेळी मोदीजींची बॉडी लँग्वेज बघण्यासारखी होती. किंवा एकूणच ह्या विरोधी पक्षनेतेपदी आल्यानंतर राहुल गांधींचे म्हणजे नेमणूक झाल्यानंतर त्यांनी एक दोन व्हिडिओ केले. त्या दोन्ही व्हिडिओत ते म्हटले की मी जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते मांडू प्रभावीपणाने, हे हे पद हे तुमचं आहे. इवन राष्ट्रवादी Congress शरदचंद्रजी पवार गटाचे अध्यक्ष पवार साहेबांनी सुद्धा शुभेच्छा राहुल गांधींना देताना Bharat jodo यात्रेचा उल्लेख केला. पण ह्या सगळ्या Bharat jodo यात्रा आणि त्या यात्रेचा सगळा जो काही अनुभव त्यांना आला, लोकांशी भेटल्यानंतर लोक जे काही सांगितले, लोकांच्या काही अडचणी आहेत, म्हणजे Rahul Gandhi तर भेटले इतक्या लोकांना की शेतकऱ्यांना भेटले, मजुरांना भेटले, सुतार, कारागीर, एवढंच काय ते गाडी रिपेरी करणारा मिस्त्री, ह्या सगळ्या लोकांच्यापर्यंत तो पोचला आणि त्यांचे प्रश्न जाणून घेतले. काही अगदी म्हणजे मला एक आठवतं की एक व्यापारी होता आणि त्यानं लल्लन टॉप काय काही न्यूज चॅनलच्या एका मुलाखतीत त्याला सांगितलं की राहुल गांधीला भेटायचं आहे आणि त्याची परिस्थिती अशी होती की त्याच्याकडे पैसे देखील नव्हते आणि माळवं खरेदी करणंसुद्धा त्याला जड जायचं आणि ती विक्री करायचा तरी प्रश्नच यायचा नाही. मग ह्या स त्याला देखील Rahul Gandhi जाऊन भेटले किंवा त्याला घरी बोलवून घेतले आणि त्याच्या अडचणी काय काय आहेत, त्याच्या घरी शिकणारं कोण आहे, काय आहे, त्याच्या पूर्ण परिवाराला घरी बोलवून घेतलं आणि जेवण केलं. म्हणजे समाजातील वेगवेगळ्या गरीब गरीब असतील, सर्वसामान्य असतील किंवा धंदेवाईक शेतकरी, ह्या सगळ्याच वर्गांच्या बरोबर त्यांना Bharat jodo यात्रा असेल किंवा त्याच्या आधी पण अलीकडे पलीकडे सुद्धा तो एक संपर्क ठेवून होता आणि ह्या संपर्काचा त्याला चांगला फायदा होईल विरोधी पक्षनेता म्हणून काम करताना. कारण प्रश्नच माहिती नसतील तर काय मांडणार आहे आपण तिथं. अशा पद्धतीच्या म्हणजे चांगल्या शुभेच्छा शरद पवारांनी शरद पवार साहेबांनी दिल्या आणि त्या शुभेच्छा दिल्यानंतर राहुल असेल किंवा राहुलने देखील सांगितलं आपण तुमचे सगळ्यांचं हे पद आहे आणि आपण ह्या INDIA चा आवाज तिथं असणार आहोत. तर ह्या निवडणुकीच्या पण आधी किंवा जर दोन हजार चौदाला जर बघितलं तर दोन हजार चौदाला चौदाला तर मोदी लाट होती, भयंकर अशी मोदी लाट होती आणि Congress च्या विरुद्ध लोकांचा रोष होता. त्याला एक दोन कारणं होती चांगली की अण्णा हजारेंनी तर भ्रष्टाचार, INDIA अगेन्स्ट करप्शन असेल किंवा त्यांचं ते जंतर मंतरवरचं किंवा आझाद नाही जंतर मंतरवरचंच बहुतेक ते आंदोलन जे होतं लोकपाल बिल संबंधी, त्यावेळी इतका रोष होता की अगदी काही Congress चे लोकसुद्धा संध्याकाळी त्या मेणबत्त्या वगैरे पेटवून फिरायचे, भ्रष्टाचार विरुद्ध हे करा ते करा. एकूणच म्हणजे जनक्षोभ ज्याला म्हणतात, म्हणजे सर्वसामान्य लोकांचा जो राग राग होता त्या रागाचं पर्यवसान झालं Congress विरोधी आणि पुढे ते त्यावर मोदी स्वार झाले आणि ते आले. परंतु त्यावेळी जर Rahul Gandhi यांची प्रतिमा बघितली तर अतिशय म्हणजे त्याला काय वेडगळ म्हणेल किंवा आणि काही म्हणेल तर ती वाईट होती. वाईट असण्यापेक्षा काय तर त्यांचा वेश जर बघितला तर ते अगदी म्हणजे पांढरा सलवार कुर्ता असायचा, तो पण ढगाळाच्या ढगळा, त्यात ते असं खिशात हात घालून यायचे, इकडे तिकडे बघायचे आणि चष्मा चष्मा बहुतेक होता वाटतं. आणि अशा काळात त्यांचे त्यांचं जे जे विचार आहेत ते ऐकायची क्षमता तर कोणाची म्हणजे ऐकून घेणं हे त्याला ऐकणं हे कोणाच्याच बसकी बात नव्हती किंवा का ऐकायचं याला, या Congress वाल्यांना काय ऐकायचं, अशा पद्धतीचं एक वातावरण त्या काळात तयार झालं होतं. त्यामुळं आणि त्यात दुसऱ्या बाजूला भाजपकडे एक अजस्त्र अशी यंत्रणा होती, सोशल मीडिया मोठा होता, त्या I T सेलनं असेल किंवा त्यांच्या सोशल मीडियानं असेल राहुल गांधीची इतकी बदनामी केली, म्हणजे त्याचं टोपण नाव पप्पू ठेवलं आणि पप्पू असा आहे, पप्पू तसा आहे. अगदी राहुल गांधीचीच नाही, पंडित जवाहरलाल नेहरूंचे वेगवेगळ्या स्त्रियांच्या बरोबरचे फोटो व्हायरल केले. म्हणजे अगदी ते त्यांच्या नात्यातलं असलं तरी पण त्यांच्या नात्यातली एखादी स्त्री असली तरी सुद्धा तिच्याबद्दल काहीतरी वाईट कमेंट देऊन ते फोटो ढकलले गेले. त्या फोटोमागची कसलीही हिस्ट्री किंवा काही इतिहास आहे किंवा त्या कोण आहेत याचा काही संदर्भ न घेता या I T सेलनं जोरात काम केलं आणि अगदीच त्यावेळी सोशल मीडिया नुकताच हातपाय पसरू लागला होता आणि त्याचा पूर्णपणे लाभ घेतला. गांधी असतील, गांधींचे गांधींची देखील बदनामी झाली मोठी आणि नेहरूंची देखील झाली. ह्या नेहरूंची नेहरूंची बदनामी तर काय अशीही होत होतच असते. आता जरासं अलीकडे चपराक बसलेली आहे, कारण नेहरूंनी जे तयार करून ठेवलं होतं ते विकायला लागल्यानंतर जरा लोकांच्यात नेहरूंच्याबद्दल वेगळा आदर दाटून आला.
पण त्यापूर्वी नेहरू, गांधी हे सगळे खलनायक होते. जोडीला मनमोहन सिंग, मनमोहन सिंगांचा उल्लेख तरी मनमोहन सिंग हा मोठा अर्थतज्ञ माणूस, दोन वेळचा भारताचा दोन टर्म्सचा पंतप्रधान, अर्थमंत्री, अशी बरीच कामं, म्हणजे चांगला विद्वान माणूस असणाऱ्या माणसाची देखील अगदी Maharashtra तल्या दुपारी उठणाऱ्या काही नेत्यांनी अशी बदनामी केली की तो चावीवरचा चावीवरचं खेळणं आहे तो, त्या ती मिमिक्री पण चांगले करतात आपल्या Maharashtra तले नेते. तर त्यांनी त्यांचं चांगलंच नुकसान केलं. म्हणायला लागले की ते चावीवरचा चावी दिली की तो असा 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 चालतो आणि थांबतो, चावी थांबली की थांबतो, असं म्हणजे त्यांचा सांगायचा हेतू त्यामागे असा होता की सोनिया गांधींच्या हातची ती बाहुली आहेत. अशी बदनामी एका बाजूला मनमोहन सिंगाची होती, तर दुसऱ्या बाजूला सोनिया गांधी यांची बदनामी इतकी वाईट होती की कसेही चित्र, काहीही फोटोशॉप, विकृती विकृतीचा कळस म्हणावं असं फोटोशॉप त्या काळात पसरवले गेले. ह्या सगळ्याच गोष्टीत म्हणजे राहुलचे तर काही असं नाही तसं एकदम घाणेरड्या स्वरूपातले होते. त्यात त्याला परत जोड होती ती धर्मांध प्रचाराची होती. एखाद्या विशिष्ट गटाचं लांगुल चालन या Congress वाल्यांनी केलेलं आहे, यांना उत्तर द्यायचं आहे. तर दुसऱ्या बाजूला अनेक लोक Congress मधलेही तिकडे उड्या मारण्याच्या तयारीत होते. ते उड्या मारून दोन हजार चौदा पूर्वीच निसटले होते. अण्णा आंदोलनानंतर अक्षरशः गांधी गांधी आणि Congress परिवाराला चांगलाच जमीनदोस्त केलं. यू पी ए आघाडी देखील अशी डळमळीत होती काय काय अशी परिस्थिती होती, पण सुदैवाने ते सरकार चाललं. पण त्यात सरकारची बदनामी भरपूर झाली. Congress ची तर बदनामी इतकी अफाट झाली की Congress ला म्हणजे Congress हा पक्ष शिल्लक राहतो काय नाही औषधाला अशी परिस्थिती होती. आणि त्या तसंच पर् त्याचंच पर्यवसान दोन हजार चौदाला आपल्याला दिसून आलं आणि Congress अतिशय म्हणजे नगण्य जागी निवडून आला. दोन हजार चौदाला त्यांना विरोधी पक्ष नेता पद मिळवण्यासाठी ही ज्या काही सीट्स लागतात त्या मिळाल्या नाहीत. दोन हजार एकोणीसलाही तेच झालं. पण या सगळ्या याच्यात घडामोडीत आपल्या आईची बदनामी होती, पूर्वजाची पंजाची होती, आजीची होती, इंदिरा गांधी आणि फिरोज त्यांची बदनामी त्यांनी केली. एवढ्या सगळ्यांची बदनामी तर होतच होती आणि राहुलची वैयक्तिक बदनामी तर विचारूच नका, इतकी इतकं कळस गाठलं होतं. जर आपल्यासारखा एखादा माणूस जर असता तर ते मग गेलं ह्याच्या गेलं राजकारण चुलीत असं म्हटलं असता आणि सोडून दिलं असतं. ह्या राजकारणाचं नाद करण्यात काही पॉईंट नाही, इतकं बदनामी होते किंवा अनेकदा जर तापट असतो तर ह्याच्या आईला ह्याचं काही आपण वाकडं केलं आहे आणि हा इतकं कुणीही गल्लीतलं सोम्या गोम्या उठून जर बोलत असलं तर आपला आपल्याला राग येतो, आपल्या हातून काहीही होऊ शकतं किंवा रागाने डोकं ठणकतं. कुणी काही जरी आपल्याला उठून तिकडं बस म्हटलं तरीसुद्धा किंवा एक छोटासा अपमान केला किंवा एक साधी शिवी जरी आपल्याला कोणी दिली तर आपल्याला रात्र रात्रभर अजिबात म्हणजे चैन पडत नाही. ह्याचा एकदा कधी बदला घेतो, सुट्टी देत नाही, याला बघूच, ह्याला म्हणजे बघू तो कसा आमदार होतो असं नाही, पण बघूनच घेऊ असं अशा पद्धतीचं एक डोक्यात तिडीक जाते माणसाच्या. पण राहुलकडे बघून तसं काही वाटलं नाही की Rahul Gandhi Rahul Gandhi असेल किंवा Congress असेल यांनी कुठल्या लोकांच्या वरती किंवा मुलामुलींच्या वरती किंवा सोशल मीडिया जे वापरतात त्यांनी अशी बदनामी केली किंवा आमच्या आमची बदनामी केली आहे आणि आमचे असे फोटोशॉप व्हायरल केले आहेत, आमच्याबद्दल विकृत असं लिहिलं आहे, आमच्याबद्दल खोटीनाटी माहिती दिली आहे, म्हणून एकही तक्रार म्हणजे मला तर दिसली नाही. तुम्हाला माहिती असेल तर माहिती नाही मला, पण मला तर कधी अशी दिसून आलं नाही किंवा माध्यमात देखील बातमी आली नाही की आमची आमच्या घरच्यांची किंवा माझी वैयक्तिक बदनामी केली आहे जी साफ खोटी आहे आणि याच्यावर पोलीस कारवाई करावी, अशी कधी बदनामी झालेली नाही. आता इथं जर Maharashtraत तुम्ही बघाल तर अशा कित्येक जणांना म्हणजे सोशल मीडियावरच्या नोटीस आलेल्या आहेत. काही जणांना तर अगदी एक एक महिना सदतीस सत्तावीस दिवस जेलमध्ये ठेवलेलं आहे. आमचे मित्रही काही होते त्यात. तर हे अजिबात कधीही Congress नं असं कधी कारवाई करा किंवा काय करा केलेलं नाही. Rahul Gandhi अगदी सहनशील माणूस, म्हणजे संयम पाळायचा तर किती पाळावा ते त्याच्याकडून बघून शिकण्यासारखं आहे. अपना टाईम आएगा म्हणत तो निवांत राहिला. निवांत राहिला म्हणण्यापेक्षा शिस्तीत शिस्तीत तो लोकां लोकांना भेटू लागला, बोलू लागला. दोन हजार एकोणीसपर्यंत तर तो काही असा फार पुढे आलेला नव्हता. दोन हजार एकोणीसला तर तुम्ही बघाल पुलवामामध्ये जे काही घडलं आणि त्यानंतर पंतप्रधानांनी अगदी आपल्या Maharashtraत मला वाटतं औसा काय कुठं औसा किंवा लातूर या परिसरात सभा होती, तिथे म्हणले की पुलवामा के शहीदों को एक म्हणजे नवीन वोटरांना नवीन मतदारांना आवाहन केलं होतं की त्या शहीदांना श्रद्धांजली म्हणून एक वोट तुमचा भाजपला मिळू शकतो का असं विचारलं होतं. तर ते दोन हजार एकोणीसची लाट तर अफाट मोठी होती आणि त्यात भाजप चौदापेक्षा भाजपने चौदापेक्षा चांगली कामगिरी केली. पण एकोणीस नंतर एकोणीस नंतर Rahul Gandhi हळूहळू बाहेर पडू लागला. म्हणजे आधीही पडत होता, पण त्याचं प्रमाण वेगवेगळ्या पद्धतीत बदललं. आणि Bharat jodo यात्रेत तुम्ही बघितलं असाल, Kanyakumari to Kashmir to Kanya Kanyakumari to Kashmir त्यानं उभं आडवं दोन्ही यात्रा केल्या. एक Bharat jodo यात्रा आणि एक Bharat jodo न्याय यात्रा. मणिपूरमध्येही गेला होता तो. तर ह्या सगळ्या भानगडीत रा Rahul Gandhi आज संख्याबळ मिळवलेलं दिसतं, योग्य संख्याबळ मिळवलं. जे काही म्हणजे मोदी बोलत होते की त्यांना इतकंही अपोजिशन लीडर होण्या इतपत ही स्वतःचा अपोजिशन लीडर करण्या इतपत ही संख्या मिळवता येणार नाही, हे जे काही मोदीजी बोलत होते ते साफ खोटं ठरवून स्वतः विरोधी पक्षनेता हा माणूस झाला. पण हे सगळे अपमान विसरून, यापूर्वी झालेले अपमान, म्हणजे माणसाला एकदा हार पडली तर काय वाटतं की आपण साधं गल्लीत क्रिकेट खेळत असलो तरी पण आपल्याला एक दोन मॅच हारलं तरी पण आपण ते शेवटला खेळ असतो, ते काही म्हणजे फारसं सिरियस नसतं, पण तरी देखील आपल्या मनाला चटका लागून जातो आणि धुसमुसत राहतो. पण तसा काही तो धुसमुसत राहिलेला नाही, ते निवांत चालत राहिला आणि लोक त्याच्या मागं येत राहिले. Bharat jodo यात्रेत तो सर्वसामान्य लोकांना केरळात मच्छीमारासनी भेटला, अगदी यूट्यूबवर चिकन करणारे लोक त्यांना भेटला, शेतकऱ्यांना भेटला. त्या सगळ्या लोकांच्या सुखदुःख जाणून घेत तो केरळपासून काश्मीरपर्यंत गेला आणि एक चांगला त्याचा परिणाम असा झाला की त्याला लोकांच्या समस्या काय काय आहेत आणि यांच्याकडे काही त्याचं समाधान आहे हे कळावं अशा पद्धतीचं एक त्याच्यात चांगलं बदल झाला राहुल गांधीमध्ये. राहुल गांधीला ह्या Bharat jodo यात्रेमध्ये भेटलेल्या लोकांचा आणि संपर्काचा फायदा असा झाला की Congress चा जो मॅन जाहीरनामा होता तो जाहीरनाम्यामध्ये त्यांनी अनेक योजना, जे महालक्ष्मी योजना असतील, शेतीसंबंधीच्या योजना असतील, म्हणजे जी एस टी माफ वगैरे किंवा इतर म्हणजे सिलें महागाईवरती कंट्रोल आणणं, अशा पद्धतीचं जे काही तो जाहीरनामा इतका प्रभावी होता की भाजपचा जो संकल्पनामा नावाचा जो जाहीरनामा होता तो कुठंच दिसलाही नाही. आणि राहुल गांधींच्या ज्या आजच्या या सीट्स आलेल्या आहेत त्या निवडून येण्यात एक सगळ्यात महत्त्वाचा रोल हा जाहीरनाम्याचा सुद्धा आहे. पण मूळ जाहीरनामा आला कुठून, तर लोकांचे जे संपर्क आहेत त्या लोकांच्या संपर्कातून हा जाहीरनामा चांगल्या पद्धतीनं राहुलचा आला. म्हणजे लोकांच्या खरोखर अडचणी काय आहेत काय नाही हे समजलं. पण जर आपण एक विचार केला की राहुल बाबा असा कसा करू शकतो, म्हणजे इतकी बदनामी असेल किंवा जे काही त्याच्या वाट्याला पराभव आले हे सगळं पचवून संयमाने पचवलं त्याने आणि तो त्यातून म्हणजे खचून गेला नाही किंवा काय झालं नाही, झालं तर झालं गेलं म्हटलं आणि परत लागला. लोकसभा निवडणुकीच्या आधी पण एक तेलंगणा सोडलं तर तीन राज्य गेली होती, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान. ह्या तिन्ही राज्यात त्यांची सरकार होती. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये आलेलं होतं पण ते पाडलं गेलं ऑपरेशन लोटसद्वारे. पण तरीसुद्धा कुठेही जिद्द न हारता त्यानं चांगली कामगिरी केली. आता आपल्या Maharashtra त जर बघाल तर तेरा ज्या Congress च्या सीटा आल्या आणि सांगलीची एक प्लसमध्ये धरायला पाहिजे, कारण ते अपक्ष असले तरी ती सीट त्यांनी Congress म्हणूनच लढवली होती विशाल पाटील यांनी. तर जे हे तेरा खासदार निवडून आले तर त्यांच्या काही मोदींच्यासारख्या त्या प्रचारसभा देखील त्यांनी तितक्या घेतल्या नव्हत्या. प्रियंका गांधी आणि राहुल गांधींनी मोदी दोघांच्या मिळून देखील मोदींच्या इतक्या सभा झाल्या नाहीत किंवा अमित शहा इतकी सभा झाली नाही. परंतु लोक Congress ज्या विश्वासाने उभं राहिले त्यांच्या सीटा मॅक्झिमम निवडून आल्या. अगदी ठाकरे गटाच्या ठाकरे गटाच्या वाटणीला जास्त सीटा गेल्या होत्या तरी देखील त्यांचा स्ट्राईक रेट कमी आला आणि Congress चा स्ट्राईक रेट वाढला. याला कारणीभूत हा Congress चा जाहीरनामा आणि राहुल गांधीची एक प्रतिमा. राहुल गांधीच्या प्रतिमेमुळं चांगल्या पद्धतीने निवडून आलं. आता राहुल गांधीकडं राहुल गांधीच्याकडं किंवा Congress कडं यंत्रणा म्हणावी अशी इथं फारशी नसली तरीसुद्धा राहुल गांधीची प्रतिमा इथं जादू करून गेली. म्हणजे उदाहरणार्थ अशोक चव्हाण अशोक चव्हाण हे अतिशय प्रभावी नेतृत्व म्हणजे Congress चं होतं. त्या दोन टर्म मला वाटतं ते मुख्यमंत्री राहिले होते. आदर्श आदर्श प्रकरणानंतर त्यांनी राजीनामा दिला, परंतु त्याआधी त्यांचं त्या नांदेड आणि परिसरात चांगलं वजन होतं. त्यांना देखील त्या भानगडीतून भाजपमध्ये जावं लागलं किंवा ते गेले असतील, त्यांच्यावर काही दबाव असेल, पण त्यांचा ते तसा तगडा नेता जाऊनसुद्धा तिथं Congress ची सीट निवडून आली. ज्या सीटवर खुद्द अशोक चव्हाणांचा पराभव झालेला होता तिथं त्या वसंत चव्हाण यांचा विजय झाला. याचा अर्थ काय की राहुल गांधीची ही प्रतिमा उजळत गेली होती, उजळतच गेली होती आणि लोकांना तो पसंत आलेला होता. पण तरीही भाजपकडे मेरिट होतं की बाबा भाजपकडे पैसा पाणी होता, इलेक्ट्रॉल बॉन्डचं बघितलं तुम्ही की किती त्यांच्याकडे पैसा होता भाजपकडे आणि Congress कडे त्या तुलनेत काहीच नव्हतं. वरतून त्यांच्या त्यांची खाती गोठवली गेली, पैसे नव्हते आणि साधनं नव्हती, अगदी नेतेसुद्धा पळवलेले होते. तरीसुद्धा Congress नं ही कामगिरी करणे म्हणजे अगदी Congress नं दोनशे पार केल्याच्या सारखी घटना आहे. काही जागा अशा देखील Congress च्या गेल्यात की दहा आणि पाच हजाराच्या फरकातसुद्धा Congress च्या जागा गेल्या. एवढ्या प्रतिम एवढं सरकारी स साधनं म्हणजे E D C B I यंत्रणा काम करत होती, इलेक्ट्रॉल बॉन्डमधून मिळ मिळालेले पैसे होते, न्यूज चॅनल तर काय त्याच्या दावणीलाच बांधलेले होते.
म्हणजे भाजप आणि मोदींच्या दावणीलाच बांधलेलं होतं. एवढं असूनसुद्धा जे राहुलनं मिळवलं, राहुल जे काही करू शकला ते खरोखर काबिले तारीफ आहे. म्हणजे त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि आज जर पाहिलं तर पंतप्रधान मोदी असण्याचा जितका म्हणजे तीन वेळा त्यांनी विक्रम केला तसा, पण तिकडे त्या विक्रमाचा जितका जल्लोष नाही तिकडे इतकं इक इकडच्या गटात विरोधी पक्षाचा जल्लोष आहे. आता Rahul Gandhi तेरा आणि चौदा तेरा चौदाच्या दरम्यान जुलैच्या काहीतरी pandharpur ला येत आहेत, म्हणजे वारकऱ्यांसोबत ते चालणार आहेत अशा पद्धतीच्या बातम्या बघितल्या काल. त्यांचं स्वागत करायला हवं खरं तर. Maharashtra ची वारकरी परंपरा ही सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालत जाणारी, विश्वधर्माचा नारा देणारी ती यात्रा आहे. आणि अशा यात्रेत Rahul Gandhi जर सहभागी होत असले तर ती चांगलीच गोष्ट आहे. कोणी याला पुढे जाऊन म्हणत असेल की विधानसभेच्या तोंडावर यायला लागलेत किंवा असं काही, पण तसं काही म्हणजे ते म्हणणं हे हक्क आहे. आणि आजपर्यंत काय म्हणत होते की बाबा हा साधा ट्विट करत नाही किंवा हा येत नाही, ह्या अमुक अमुक तमुक जयंतीचं ट्विट करत नाही किंवा ह्या क्षेत्रावर जायला पाहिजे हा गेला नाही, त्या क्षेत्रावर गेला नाही, किंवा उदाहरणार्थ काही लोकांच्याबद्दल इथं ह्या धार्मिक स्थळावर का आले नाही, त्या धार्मिक स्थळावर का गेले, अशा पद्धतीच्या अनाठाई चर्चा होत असतात. पण आत्ता राहुल गांधीला जे Maharashtra ने उभारी दिली, म्हणजे तेरा सीट्स ही काय हलकं मेरिट नव्हतं. एकच सीट जे धानोरकरांची, बाळू धानोरकरांची निवडून आली होती Maharashtra त गेल्या वेळी, राष्ट्रवादी Congress च्या चार, धानोरकरांची एक आणि इम्तियाज जलील एक आणि मला वाटतं नवनीत राणा, पण नवनीत राणा परत भाजपला जाऊन मिळाले. हे सगळं इतकं हे म्हणजे इतकी एक जागेवरून तेरा जागेवर जाणं म्हणजे तेरा पट यश मिळवण्याजोगं आहे. आणि राहुल गांधींनी ते मिळवून दाखवलं, त्यांचं अभिनंदन करावं एवढं थोडं आहे. आता त्यांचं Maharashtra त स्वागत आपण मोठ्या मनानं केलंच पाहिजे. आणि एक वारकरी असेल किंवा सर्वसामान्य माणूस असेल किंवा एक कुणीही कसलाही माणूस असो, त्याला जीवनात बाबा यश येत असतं, अपयश येत असतं, अपयश येत असतं, नैराश्य येत असतं, निराशा येत असते, लोक बदनामी करत असतात, आणखी काहीही होत असतं. पण ह्या सगळ्याच लोकांच्यासाठी Rahul Gandhi एक प्रेरणा बनून उभा राहिला की बाबा किती काही करायचं आहे, काय बिघडवायचं आहे ते बिघडून घ्या, काय फरक पडत नसतो. आपलं जर दिल साफ असेल, आपलं जर मन साफ असेल तर सगळं मिळत जातं. आणि ते त्या दृष्टीनं राहुल गांधीला मिळालं. राहुल गांधीने मिळवून दाखवलं, हिमतीनं चालत राहिला. वेळ यावी लागते, आपला टाईम आहे जसं म्हटलं गेलं त्या रणवीर सिंगचा तो सिनेमा आहे त्यामध्ये.
तसं Rahul Gandhi देखील निवांत निवांत काय राहिला आणि वाट बघत राहिला, परिश्रम करत राहिला. आपल्या हातून जे होत कर्म होत राहते ते करत राहायचं आणि पुढे जाऊन आपल्याला ते यश मिळेल आणि ते मिळतं. ते यश वाट बघतच बसलं होतं, ते मिळालं त्याला. ह्या एव म्हणजे यश का म्हणतोय तर तुम्ही म्हणाल की मोदीच पंतप्रधान झाले आणि ह्याला काही यश मिळालं. मोदी पंतप्रधान होण्यात कोण नव्हते, म्हणजे त्यांच्याकडे अजस्र पैसा होता, उद्योगपती सगळे होते. म्हणजे ते Rahul Gandhi जो म्हणत होता हम दो हमारे दो, ते उद्योगपती होते. पैसा त्या उद्योगपतींनी चा पैसा असलेली सगळी माध्यमं विकत घेतलेली होती. म्हणजे टी व्हीवर बघणारा एक मोठा वर्ग आहे, जो यूट्यूबवर बघतो तो तर आहेच, परंतु टी व्हीवर बघणारा माध्यमांचा प्रेक्षक वर्ग देखील मोठा आहे. त्यांनी त्या त्या मीडियाने सुद्धा प्रभावी काम हे मोदींच्याच बाजूने केलं. मोदींच्या मोदींचा असा चार चौघ लोक बसून इंटरव्ह्यू घ्यायची. राहुलने कधीही मेनस्ट्रीम मीडियाला एकसुद्धा मुलाखत दिली नाही, कारण ते अडचणीचं ठरणार होतं आणि हे मोदींचे पाळीव पत्रकार राहुल गांधींची बदनामी करण्यासाठीच बसलेले होते. त्यामुळे राहुल गांधींनी स्वतःचा सामान्य लोकांचा मीडिया उभा केला. म्हणजे रवीश कुमार असतील किंवा इतर जे काही असतील ते इन्फ्लुएन्सर होते, मात्र याहीपेक्षा पुढे जाऊन जे राहुल गांधीनं लोकांच्यात चेतना केली त्यातून सर्वसामान्य माणूस देखील मीडियाचा वापर करू लागला आणि तो वेगवेगळ्या पद्धतीने यूट्यूबवर माहिती शोधू लागला. त्यानं स्वतः फॅक्ट चेकिंग सुरुवात केली. हे यश Rahul Gandhi लोकात गेल्यामुळं आलं आणि ते प्रभावी ठरलं. जर मेनस्ट्रीम मीडिया राहुल गांधीच्या बाजूने असता तर शंभर टक्के राहुल गांधीची सत्ता आल्याच जमा होती, म्हणजे INDIA अलायन्सची सत्ता आलीच असती. तर मेरे रा मोदींच्या बाजूनं उद्योगपती होते, पैसा होता, मीडिया होती, हे सोडलं तर त्यांच्याकडे सरकारी यंत्रणा देखील होती. एवढंच काय, निवडणूक आयोगाने देखील त्याचा पक्षपातीपणा बघा तुम्ही, म्हणजे आपल्या Maharashtra तच पुंगी आणि तुतारी ही जी काही भानगड झाली त्यामागे शंभर टक्के निवडणूक आयोगच होता. ते ती जी पिपाणी म्हणून चिन्ह दाखवलं आणि पिपाणी वाजवणारा माणूस, हे दोन चिन्ह होते. त्यात एक साताऱ्याची सीट ही येता येता गेली. ते नुकसान, ती निवडणूक खूप भा कोणी जिंकवली तर निवडणूक आयोगाने जिंकवली. हे इथंच नाही तर सगळीकडे, म्हणजे जिथं जिथं सीट्स निवडून आल्या कमी अधिक फरकानं तिथं निवडणूक आयोगाने देखील भाजपचंच काम केलं. म्हणजे सरकारी यंत्रणा ह्या त्यांच्याच बाजूने होत्या. एवढं सगळं असताना देखील म्हणजे चारशे पारचा जो असा शड्डू मारून नारा दिलेला होता तो तोडून, म्हणजे चारशे पार तर करूच दिलं नाही, पण त्यांना की स्वतःचं देखील त्यांचं बहुमत घालवलं भाजपचं. आता ना नायडू आणि नितीश कुमार या दोघांच्या टेकून त्यांचं जे काही आहे ते चालू आहे. बाकीचे पण इतर काही आहेत पासवान वगैरे असे, किंवा आमचे अजितदादांचे एक सुनील तटकरे वगैरे असे पण काही घटक पक्ष आहेत, नाही असं नाही.
तर ह्या सगळ्या लोकांचा आधार घेऊन त्यांना चालवावं लागायला लागलं. सरकारची घमंड होती ती मोडीत काढली. घमंड मोडीत काढणं ही सोपी गोष्ट नाही, कदापिही सोपी गोष्ट नाही. ते इतकं त्याला म्हणजे एखादं पुढं मोठा माणूस असावा आणि तो मोदींच्या सरकार आणि त्याच्यामागे इतकी सगळी यंत्रणा, इतकं सगळं पैसे, आणि इकडं बघितलं तर काहीच नाही. इथं ह्यांचे सहकारी जे आहेत त्यांच्यावर सगळी ई डी आणि सी बी आयची लटकती तल तलवार आहे. म्हणजे कधी पडेल आणि कधी मरतील हे सांगता येत नाही, कधी आत जाऊन बसतील हे सांगता येत नाही. आता संजय राऊतांसारखी किंवा बाकीच्या लोकांची पण किंवा Congress मधले देखील इतर लोक आहेत त्यांची चौकशी सुरू आहे. मला वाटतं चौधरी का काहीतरी त्यांची चौकशी सुरू आहे. असे बरेच लोक ही राहुल गांधींच्याकडं असेच होते की म्हणजे ज्यांच्यावरती चौकशा सुरू होत्या, ज्यांच्यावर दबाव होते, असली फौज असूनसुद्धा Rahul Gandhi हे स्वतःच्या प्रतिमेवर जे काही यश मिळवलं, शंभरी गाठली त्यांनी, शंभरी सीटा आणणं ही काही चेष्टेची गोष्ट नाही, ती यशच म्हणावं लागेल एक प्रकारे. कॉ उत्तर प्रदेशमध्ये अमेठी जो त्यांचा मतदारसंघ आहे तिथे राहुल गांधींचा गेल्यावेळी स्मृती इराणींनी पराभव केला होता. त्या पराभवाचं उट्ट काढताना तिथं अगदी एक साधा माणूस त्या मतदारसंघातला कार्यकर्ता स्मृती इराणींना च्या विरोधात दिला आणि तो चांगला लाख दीड लाख मतांनी निवडून आला. हे देखील राहुल गांधीचं यशच म्हणावं लागेल ना. म्हणजे विद्यमान मंत्र्यांना पाडणं काय हलकी गोष्ट नाही आहे. तर ते सगळं साध्य राहुल गांधींना करून दाखवलं. इथं तुम्ही बघाल की आपल्या वर्षा गायकवाड, वर्षा गायकवाडांच्या विरोधात उज्ज्वल निकमांच्यासारखं प्रतिष्ठित सरकारी वकील दिला होता. म्हणजे आता तो भाजप धार्जिनच होता, भाजपनंच तिकीट दिलं होतं आणि तिथं एक वेगळा नरेटिव्ह सेटिंगचा पॉईंट केला तरीसुद्धा वर्षातही तिथं चांगल्या मताने निवडून आल्या. हे सगळं राहुल गांधीचं, राहुल गांधीच्या प्रतिमेचं यश आहे. Rahul Gandhi म्हणजे म्हण म्हणतोय की कार्यकर्ताओं का बब्बर शेरों का, म्हणजे कार्यकर्त्यांचं यश आहे, पण कार्यकर्ते कोणाकडे बघून प्रेरित झाले तर राहुल गांधीकडे बघून प्रेरित झाले. तर Rahul Gandhi हा असा म्हणजे सर्व लोकांना चांगली प्रेरणा देणार आहे आणि तो Maharashtra त येत असेल तर त्याचं आपण मोठ्या मनानं खुल्या दिलानं स्वागत करणं आणि वारकरी अगदी म्हणजे जो जो वारकरी पर पंथ विश्व धर्माचं धर्म सांगतोय त्यामध्ये तो चालत असला तर त्याचं स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे. Rahul Gandhi यांचं आपण सर्वांनी स्वागत करूया. हा माझा पहिलाच प्रयत्न होता व्हिडिओ करायचा. काही आवाज आले असतील कुत्र्याचे, मांजराचे किंवा अन्य कशाचे, आता पाऊससुद्धा चालू आहे, पावसाचे सुद्धा आवाज आले असतील तर जरा ते तुम्ही ऐकलं असेल इथंपर्यंत तर समजावून घेतलं असेल, ते समजावून घ्या <laughs> घ्यावं हीच अपेक्षा होती. ठीक आहे, thank you.